ताज्या घडामोडी पाहण्यासाठी vruttdarshan news चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
लाईफलाईन सुपरस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये अद्ययावत नेत्र विभागाचा भव्य शुभारंभ. pandharpur शहरातील आरोग्य सेवेच्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण पाऊल टाकत लाईफलाईन सुपरस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक नेत्र विभागाचा भव्य शुभारंभ करण्यात आला. या नव्या विभागामुळे स्थानिक रुग्णांना डोळ्यांच्या विविध आजारावर आधुनिक आणि विश्वासार्ह उपचार उपलब्ध होणार आहेत. नेत्ररोग विभागाचा शुभारंभ सौ शुभांगी व श्री रमेशराव माणिकराव देशमुख यांच्या शुभहस्ते करण्यात आला. सदर शुभारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक, सांगोल्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील, आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील, आमदार बाबासाहेब देशमुख, चेअरमन कल्याणराव काळे, माजी चेअरमन भगीरथदादा भालके यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी जयसिंग नाना देशमुख, वसंत नाना देशमुख, चंद्रकांत काका देशमुख, सुरेश देशमुख, प्रशांत भैया देशमुख, डॉक्टर सौ मंजुषा संजय देशमुख, डॉक्टर संजय देशमुख, डॉक्टर वायकुळे, डॉक्टर कुलदीप कोलकवार, डॉक्टर अमरसिंह जमदाडे, डॉक्टर अमितकुमार आसबे, उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर दीपक धोत्रे यांचेसह कासेगाव pandharpur येथील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी आमदार प्रशांतराव परिचारक व माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी शुभेच्छा दिल्या, तर नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर विश्वजीत देशमुख यांनी रुग्णांसाठी मोलाची माहिती दिली. कार्यक्रमाच्या शेवटी डॉक्टर संजय देशमुख यांनी सर्वांचे आभार मानले. डोळ्यांच्या सर्व आजारासाठी या ठिकाणी उपचार केले जाणार असून नेत्र रुग्णांनी उपचारासाठी भेट द्यावी असे आवाहनही यावेळी करण्यात आले.
नमस्कार, मी शार्दूल देशमुख. 2018पासून लाईफलाईन हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण सगळ्या पेशंटना अविरतपणे सुविधा देतो आहे. महात्मा फुले आरोग्य योजना, बांधकाम कामगार योजना किंवा इतर इन्शुरन्स यामार्फत आपण सगळ्या पेशंटना सेवा देतो. pandharpuraत पहिल्यांदाच न्यूरोसर्जरी, कार्डिओलॉजी यासारखे डिपार्टमेंट्स लाईफलाईन हॉस्पिटलच्या माध्यमातून चालू करण्यात आले. पेशंटला pandharpurपासून सोलापूरला किंवा पुण्याला जाण्यासाठी जो वेळ होता की ज्यामध्ये पेशंटची तब्येत खराब होत होती, पेशंटचे मृत्यू होत होते, ते आपण या हॉस्पिटल माध्यमातून टाळले.
बाकी सध्या हॉस्पिटलमध्ये न्यूरोसर्जरी, कार्डिओलॉजी, मेडिसिन आणि इतर स्किनचे डॉक्टर्स, बाकी सर्व ट्रीटमेंट ऑलरेडी चालू आहेत. पण डोळ्याचे बरेच पेशंट येऊन चालू करा, आम्हाला डोळे दाखवायचे आहेत, अडचण येते आहे म्हणून मागे होते. आणि त्यामध्ये बरोबर विश्वजित त्याच काळी आपल्या हॉस्पिटलमध्ये आला आणि त्याची pandharpurमधील पेशंटना सेवा देण्याची इच्छा होती. त्याने कॉर्निया ट्रान्सप्लांट आणि या गोष्टींमध्ये सुपर स्पेशालिटी केली आहे की जी pandharpurमध्ये अजून कोणी असे डॉक्टर नाही आहेत. मग आपल्या लोकांना सेवा द्यायची आहे म्हणून त्यांनी लाईफलाईन निवडलं, म्हणून मी विश्वजितचे पहिल्यांदा आभार मानतो. त्यांनी OT वगैरे त्यांनी जसे सांगितलं, ऑपरेशन थिएटर त्यांनी जे मशीन सांगितले या सगळ्या मशीन्स वगैरे घेण्यात आल्यात. तो आता रुजू झाला आहे, तो प्रॅक्टिस चालू करेल. तरी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं आणि गरज असेल त्या लोकांना पाठवून द्यावं ही विनंती.
तर मी आपल्या इथलाच कासेगावचा आहे आणि आपल्या भागामध्ये लोकांना सेवा देण्यासाठी परत आलो आहे. तसं माझं शिक्षण सगळं बाहेर झालं, म्हणजे MBBS मुंबईला झालं, खाली मदुराई चेन्नईमध्ये जे भारतातलं मोठं हॉस्पिटल आहे अरविंद I hospital, तिथं आपलं पोस्ट ग्रॅज्युएशनचं शिक्षण झालं. आणि त्यानंतर जगप्रसिद्ध LV Prasad eye hospital Hyderabad, म्हणजे जगातलं एक नंबरचं डोळ्याचं हॉस्पिटल जे आहे तिथं आपण कॉर्नियाचं म्हणजे डोळा बदलायचं, म्हणजे डोळ्याचं प्रत्यारोपण करायचं, हे पुढचं शिक्षण आपण घेऊन आलो आहे. मग हे इतकं मोठं शिकून मग आपण शहरात जायचं, लोकांना वाटतं की शहरात गेलं पाहिजे, शहरात सेवा दिली पाहिजे, म्हणजे शहरामध्ये असं कम्फर्ट झोन बनतो लोकांचा आणि नव्या पिढीचा पण. मग हे आपल्या आईवडिलांचं होतं की हे आपण सगळं कशासाठी केलं, हे कशासाठी केलं तर आपल्या लोकांना सेवा दिली पाहिजे. जे आपले हा pandharpur आणि ग्रामीण भाग आहे बाजूचा, त्या लोकांसाठी आपण ह्याचा उपयोग केला पाहिजे. मग त्यासाठी इथं लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये डॉक्टर संजय देशमुख आणि डॉक्टर मंजुषा देशमुख यांच्या मदतीने आपण इथं लाईफलाईनमध्ये सुपर स्पेशालिटी नेत्रसेवा हे आपण चालू करत आहोत. म्हणजे आपल्या पेशंटला बाहेर जाण्याची गरज नाही पडणार. म्हणजे काही लोकं इथले सांगलीला किंवा हैदराबाद, पुणे इकडे जाऊन ऑपरेशन वगैरे करतात, तिकडे ओपिनियन घेऊन येतात. मग जे सेवा आता आपल्याकडे इथं लाईफलाईनमध्ये आहे, बाहेर जायची काय गरज भासणार नाही. तर आपण आपल्या लाईफलाईनमध्ये अत्याधुनिक मोतीबिंदू शस्त्रक्रिया, त्यासोबतच किचकट जे डोळ्याचं बुबुळाचं प्रत्यारोपण सर्जरी हे आपण करणार आहोत. आणि त्याशिवाय जे मागचा पडदा, रेटिना किंवा काचबिंदूचे निदान व उपचार किंवा लहान मुलांचा तिरळेपणाचा उपचार, हे सगळं आपण माफक दरामध्ये इथं आपल्या pandharpur वासियांसाठी आपण चालू करत आहोत.